येत्या 15 दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. आगामी निवडणुकीत सत्ता राखण्यासाठी महायुती सरकारने महाराष्ट्रातील तमाम जनतेला खुश करण्यासाठी निर्णयांचा धडाका लावलाय असं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक दोन नाही तर तब्बल 56 निर्णय घेण्यात आले. गेल्या सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 48 निर्णय घेण्यात आले होते. एवढंच नाही तर सोमवारी एकाच दिवसात जवळपास 150 शासकीय आदेश लागू करण्यात आले. अर्थात निवडणुका जवळ आल्या की निर्णयांचा धडाका लागणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. सर्व समाज घटकांना खुश कसं ठेवता येईल यासाठी महायुती सरकार येनकेन प्रकारे प्रयत्न करते. आता आचारसंहिता लागू होण्यापूर्वी मंत्रिमंडळाच्या 3 ते 4 बैठका होण्याची शक्यता आहे. म्हणजे अब तक एका दिवसात 56 निर्णय घेण्यात आले. न जाणो सरकारची कार्यकुशलता वाढून दिवसात घेतल्या जाणाऱ्या निर्णयांची संख्या वाढू शकते. त्यामागचं राजकारण काय आहे हाच आपला आजचा टॉकिंग पॉइंट आहे. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics. या निर्णयामागे नेमकं राजकारण काय आहे हे समजून घेण्याआधी या 56 निर्णयांपैकी महत्त्वाचे 10 निर्णय कोणते आहेत ते जाणून घेऊया. राज्य सरकारने आणलेली राज्यमातेची घोषणा सध्या राज्यभर चर्चेत आहे. अर्थात देशी वंशाच्या गायींचे सांस्कृतिक, कृषीविषयक आणि आरोग्यविषयक महत्त्व लक्षात घेऊन त्यांना राज्यमाता, गोमाता असा दर्जा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. या देशी गायींच्या पालन पोषणासाठी गोशाळांना प्रतिदिन प्रति गाय 50 रुपयांचं अनुदानही मंजूर करण्यात आलंय. अनुत्पादक भाकड गायींचा सांभाळ करणं शेतकऱ्यांना, पशुपालकांना कठीण जातं. अशा गायी गोशाळांमध्ये धाडल्या जातात. या गोशाळांचं उत्पन्न कमी असतं, त्यामुळे गोशाळांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे वनार्टी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या धर्तीवर वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्र अर्थात वनार्टी ही स्वायत्त संस्था स्थापन करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाने घेतलाय. या संस्थेकरिता 50 कोटी रुपये निधीची तरतूद केली जाणार आहे. गोरा बंजारा समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाकडे लक्ष देण्यासाठी या संस्थेची निर्मिती करण्यात येणार आहे. गोरा बंजारा समाजासोबतच सोनार समाजासाठीही संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे महामंडळ इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळाच्या अंडर असणार आहे. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाला 50 कोटींचं भाग भांडवल देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणखी एका समाजाला निवडणूकपूर्वी खुश करण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या महामंडळाअंतर्गत समाजातील दुर्बल घटकातील तरुण तरुणींसाठी शिक्षण आणि व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळणार आहे.
या महामंडळाला 50 कोटी भागभांडवल देण्यात येणार आहे. पाचवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचं आर्थिक निकष वाढवून शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ देण्याचा निर्णय. लाभार्थ्यांसाठी 1,50,000 रुपये वार्षिक उत्पन्नाची अट काढून टाकण्यात आली आहे. सहावा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील निवृत्ती वेतनधारकांना सरकारने दिलासा दिलाय. निवृत्ती वेतनधारकांसाठीची ग्रॅच्युटी मृत्यू उत्पन्नाची मर्यादा 14 लाखांवरनं 20 लाख रुपये करण्यात येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येणार आहे. सातवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे नाशिकला डाळिंब इस्टेट आणि बीड जिल्ह्यात सीताफळ इस्टेट स्थापन करण्याचा निर्णय. मालेगाव येथील तालुका फळरोपवाटिका निळगव्हाण इथं डाळिंब इस्टेट स्थापन करण्यात येणार आहे. यासाठी 39,42,75,000 रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. तर बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातील मौजे वडखेल इथं सीताफळ इस्टेट स्थापन करण्यात येणार आहे. त्यासाठी 53,60,25,000 रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. आठवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे नागपूर येथील मिहान प्रकल्पाला लागणाऱ्या निधीस मान्यता. या प्रकल्पाकरिता आवश्यक 3,994 कोटी 41 लाख रुपयांच्या निधीस सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. नववा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील 12,793 कोतवालांना या निर्णयाचा फायदा होणार असल्याचं सरकारने सांगितलं. त्यांना मिळणाऱ्या 15,000 रुपये मानधनात 1,500 वाढ होणार आहे. सोबतच सेवेत असताना एखाद्या कोतवालाचा मृत्यू किंवा त्याला गंभीर आजार झाल्यास राज्य सरकारच्या अनुकंपा धोरणानुसार त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्याचबरोबर राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. होमगार्डना सध्या कर्तव्य भत्ता म्हणून दररोज 570 रुपये मिळतात, ते आता 1570 रुपये मिळतील. या व्यतिरिक्त उपहार भत्ता 200 रुपये, कवायत भत्ता 180 रुपये, खिसा भत्ता 100 रुपये, भोजन भत्ता 250 रुपये अशी जवळपास दुप्पट वाढ करण्यात आली आहे. यासाठी 795 कोटींच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. दहावा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे दस्त नोंदणीसाठी 500 रुपये मुद्रांक शुल्क. म्हणजे एकीकडे निवडणुकीच्या तोंडावर सरकार योजनांचा सपाटा लावतोय, पण त्या सगळ्या योजनांचा भार सरकारी तिजोरीवर पडतोय. त्यामुळे महसूल वाढीसाठी दस्त नोंदणीसाठी लागणारे किमान मुद्रांक शुल्क 100 रुपयांवरनं थेट 500 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या महत्त्वाच्या 10 निर्णयांपैकी एकाची राजकीय वर्तुळापासून सोशल मीडियापर्यंत सगळीकडे चर्चा झाली. तो निर्णय म्हणजे देशी गाईला राज्यमातेचा दर्जा देणं. या निर्णयामागे महायुतीचं नेमकं काय राजकारण आहे ते जाणून घेऊया सकाळच्या सहयोगी संपादक मृणालिनी नानिवडेकर यांच्याकडनं.
हिंदुत्ववादी वातावरण देशामध्ये अजूनही आहे असं भारतीय जनता पक्षाला वाटतं. गेल्या काही वर्षांमध्ये केवळ हिंदुत्ववादीच नव्हे तर अन्य समाजांमध्येही, म्हणजे अन्य वर्गात ज्यांची आयडिओलॉजी फार हिंदुत्ववादी नसली तरी गायीकडे वळणं, निसर्गाकडे वळणं, गायीचं रक्षण अशी एक प्रेरणा निर्माण झालेली दिसते. कुठेतरी गीर गायींचं दूध असेल, कुठेतरी देशी वाणाला साधारणतः प्रोत्साहन देणं असेल, अशा पद्धतीने ते निर्णय घेतले जात आहेत.
राज्यमाता म्हणून गायीला दर्जा देणं हा त्या निर्णयाचाच भाग दिसतो. या निर्णयाकडे बघण्याची दोन अत्यंत वेगळी आणि टोकाची मतं असू शकतील. एकाला असं वाटेल की गाय ही खरोखरच देवता आहे, त्यामुळे तिला दर्जा दिला तर भारतातल्या सरकारनी असं करणं योग्यच आहे. आणि दुसऱ्या वर्गाला वाटू शकतं की हा काय, यात काय अर्थ आहे, आणि राज्यमाता जर गाय असेल तर मग राज्यपिता, मग राष्ट्रपिता, राष्ट्राचा भाऊ, राज्याचा भाऊ, असे अनेक त्याला फाटे फुटू शकतात आणि ते तशा त्या वर्गाची मानसिकता विचारात घेतली तर योग्य पण आहे. मला असं वाटतं बॅक टू बेसिक जाण्याचा हा फडणवीस आणि शिंदे यांचा प्रयत्न आहे.
मंत्रिमंडळ बैठकीतल्या या निर्णयांकडे जर नीट बघितलं तर गोरा बंजारा, सोनार समाज, आर्यवैश्य समाज, अनुसूचित जाती, नवबौद्ध अशा विविध समाजांना कवेत घेण्याचा प्रयत्न महायुतीने केलाय. त्यामागे नेमकं काय राजकारण आहे ते ऐकूया मृणालिनी नानिवडेकर यांच्याकडनं.
महाराष्ट्रात किंवा अन्य कोणत्याही राज्यामध्ये निवडणुका सामोऱ्या आल्या की राहिलेले निर्णय घेण्याची स्पर्धा लागते. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत जे यश मिळालं त्या यशापासून त्यांना रोखून महायुतीला पुन्हा सत्तेत येण्याची इच्छा असल्यामुळे त्यांनी निर्णयाची आतषबाजी चालवलेली आहे. हे निर्णय साधारणतः प्रत्येक वर्गातला खुश करणारे आहेत. प्रत्येक वर्गातल्या वेगवेगळ्या घटकांना ते आपले मतदार व्हावे यासाठी जवळ घेण्याचा प्रयत्न केलेला सरळ सरळ यातून दिसतोय. शिंदे समितीचे जे प्रलंबित अहवाल होते ते स्वीकारले गेलेले आहेत. नरहर नावाचा एक वेगळा निर्णय घेऊन काही समाजांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. समाजातले जे साधारणतः लाहिरे वर्गातले लोक आहेत त्यांना देखील काही गृहनिर्माण संस्थांच्या मदतीने घरं देण्याचा प्रयत्न देखील राज्य सरकारच्या कालच्या बैठकीत घेतलेला दिसतोय. या सगळ्यामागचं कारण एकच आहे आणि ते म्हणजे निवडणुकीतल्या विजयासाठी कोणतीही कसर न सोडता.
महायुती सरकारचा सर्व समाज घटकांना खुश करण्याचा प्रयत्न कितपत यशस्वी ठरतो हे आगामी निवडणुकांमध्ये आपल्याला दिसेलच. काहीच दिवसात आचारसंहिता लागू होईल, त्याआधी मंत्रिमंडळाच्या अजून 3 ते 4 बैठका होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारच्या घोषणांचा सपाटा तुम्हाला योग्य वाटतो का हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.